लाडकी बहीण योजना एकदम हिट झालेली योजना आहे. महिलांच्या चेहऱ्यावर आनंद दिसतोय. अनेक योजना तुम्हाला मिळतायत. माहिती नसेल तर माहिती करून फायदा करून घ्या. देशामध्ये मोदींना निवडून आणलं तरच महाराष्ट्रामध्ये भाजपाला निवडून आणणं गरजेचं आहे, असं आवाहन अमृता फडणवीस यांनी नागपूरमध्ये आयोजित एका कार्यक्रमात केलेलं आहे. राष्ट्रपतीचे खासदार निलेश लंके यांनी अमित शहा यांच्यासोबत फोटो कसा काढला याचा किस्सा सांगितला. खासदार झाल्यानंतर निलेश लंके लोकसभेत गेले होते, तेव्हा अमित शहा यांची भेट झाली. अमित शहांसोबत फोटो काढण्याची सर्वांची इच्छा होती, त्यांनी व्यक्त केली. ही ओळख करून देताना महाविकास आघाडीच्या नेत्यांनी महायुतीच्या नेत्यांना निवडणुकीमध्ये हरवून खासदार झाल्याचं सांगितलं, तेव्हा सभास्थळी एकच हशा पिकला. केरळ काँग्रेसने विनाकारण अमृता फडणवीस यांच्यावर हीन टिप्पणी केलेली असल्याने वाद उफाळलाय. केरळ काँग्रेसच्या पोस्टमध्ये अमृता मंचावरून गाताना दिसतायत, त्यांच्या मागे मुंबईचे पोलीस आयुक्त विवेक फणसळकर दिसतायत. या आधारे काँग्रेसचे बळजबरी गात आयपीएस अधिकाऱ्याला वेठीस धरल्याची टिप्पणी केली. यावर भाजपा प्रवक्ता शहजादा पूनावाला यांनी काँग्रेसवर खडे बोल सुनावलेत. पुण्यामध्ये पावसामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते गुरुवारी झालेल्या गुरुवारी झालेले गुरुवारी होणाऱ्या मेट्रोचं भूमिगत मार्गिकेचं उद्घाटन रद्द झालं होतं. आज रविवारी या मार्गिकेच्या उद्घाटनाला मुहूर्त मिळाला असून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते मेट्रोच्या भुयारी मार्गाचं उद्घाटन झालेलं आहे होणार आहे. ऑनलाईन पद्धतीने हे उद्घाटन होणार असून नरेंद्र मोदी या मार्गिकेचं उद्घाटन दुपारी करणार आहेत. देशातील पहिल्या ऑक्सिजन पक्षी उद्यानाचं नागपूरमध्ये लोकार्पण झालं. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते लोकार्पण झालं. जामठा कॅम्पसमध्ये उद्यान आहे. पर्यावरणाचं रक्षण करणं हे आपलं कर्तव्य असल्याचं त्यांनी म्हटलं. तर जलवायू आणि ध्वनी प्रदूषणापासून मुक्त करायचं आहे. दिल्लीमध्ये प्रदूषण मोठ्या प्रमाणात वाढलं असून त्याचा परिणाम आता लोकांच्या आरोग्यावर होत असल्याने उद्यानांची देशभरात गरज असल्याचं गडकरी यावेळेस म्हणतायत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं सप्टेंबर महिन्याचं मन की बात हे मासिक रेडिओ प्रसारण रविवारी प्रसारित केलं जाणार आहे. रविवारी प्रसारित होणारा भाग हा मालिकेतील एकशे चौदावा भाग आहे. लाडकी बहीण योजनेतून राज्यात कुठलीही महिला वंचित राहू नये याकरता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडकी बहीण संवाद यात्रेचं आयोजन केलं. बीडमधून वकील संगीता चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली संवाद यात्रेचं आयोजन करण्यात आलेलं.
बीडच्या तीर्थक्षेत्र नारायणगड या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांच्या दसरा मेळाव्याचं नियोजन सध्या सुरू आहे. मात्र सर्व लोकांना चर्चा करूनच तीर्थक्षेत्र असणाऱ्या नारायणगडावर दसरा घ्यायचा नाही, याकरता नारायणगडावर या ठिकाणी संपूर्ण भाविक भक्त त्याचबरोबर मराठा समाजातील समन्वय आणि महंत शिवाजी महाराज यांच्यामध्ये उपस्थितांमध्ये आज नारायणगडावर बैठक होणार आहे. वनराज आंदेकर याचा खून करण्यासाठी गुंड सोमनाथ गायकवाड आणि त्याच्या साथीदारांना दीड महिन्यांपूर्वीच नऊ पिस्तुलं मध्य प्रदेशातून आणल्याची ही माहिती तपासातून समोर आली आहे. त्यामुळे आंदेकर याचा खून पूर्वनियोजित असल्याचं दिसून आलेलं आहे. या प्रकरणामध्ये आतापर्यंत एकवीस जणांना अटक करण्यात आली असून दोन अल्पवयीनांचाही समावेश आहे. शनिवारी रात्री महत्वाची बैठक पार पडली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वर्षा निवासस्थानी बैठक झाली. बैठकीला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार होते. बैठकीसाठी उदय सामंत, प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे उपस्थित होते आणि तिन्ही पक्षांकडून दावा करण्यात आलेल्या जागांवर या बैठकीमध्ये चर्चा झाल्याची प्राथमिक माहिती समोर येते. कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांच्या विरोधामध्ये न्यायालयाच्या आदेशानंतर भ्रष्टाचारासह अनेक गुन्हेगारी आरोपांवरील खटले दाखल झालेत. यात केंद्रीय यंत्रणांचा कोणताही हस्तक्षेप नसल्याचंही न्यायालयाने स्पष्ट केलंय. या प्रकारामुळे काँग्रेसचा पर्दाफाश झाल्याचा आरोप करत अशा भ्रष्ट कारभार असलेल्या मुख्यमंत्र्यांच्या पाठीशी आपण उभं राहणार का, असा सवाल भाजपाचे प्रवक्ता सुधांशु त्रिवेदी यांनी व्यक्त केलाय. विद्यमान मुख्यमंत्री भ्रष्टाचाराच्या आरोप प्रकरणामध्ये काँग्रेसचा भ्रष्ट चेहरा उघडकीस आल्याची ही घटना समोर आल्याचं त्यांनी म्हटलंय. शिवसेना युवा नेते आदित्य ठाकरे यांच्या नेतृत्वामध्ये तसेच युवा सेना सचिव सरदेसाई यांच्या अथक परिश्रमाने मुंबई विद्यापीठातील सिनेट निवडणुकीमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या युवा सेनेला दहा पैकी दहा जागा निवडून आल्याबद्दल धुळ्यामध्ये युवा सेनेच्या वतीने जल्लोष करण्यात आला. शहरातील झाशी राणी चौक परिसरामध्ये युवा सेनेच्या वतीने एकमेकांना पेढे वाटत हा आनंद साजरा करण्यात आला. यावेळेस युवा सेनेचे पदाधिकारीही उपस्थित होते.